नाद एकच, फक्त bailgada sharyat. सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांनी आयोजित केलेल्या श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यतीची जोरदार चर्चा रंगली, कारण या शर्यतीचा निकाल लागलाय आणि चंद्रहार पाटलांनी ठरवल्याप्रमाणे आपला शब्दही पाळलाय. या शर्यतीत तब्बल दोन फॉर्च्युनर गाड्या, दोन थार, सात ट्रॅक्टर्स आणि एकशे पन्नास दुचाक्या बक्षीस म्हणून ठेवण्यात आल्या होत्या. त्यामुळे राज्यभरातील बैलगाडा मालकांनी सांगलीकडे चांगलीच धाव घेतली होती. अखेर रविवारी रात्री झालेल्या या रोमांचक शर्यतीत हेलिकॉप्टर बैज्या आणि ब्रेकफेल या जोडीनं पहिली फॉर्च्युनर जिंकली, तर दुसरी फॉर्च्युनर जिंकली लखन आणि या सर्जा जोडीनं. यातील खास गोष्ट माहितीये का? सर्जा हा एका साध्या शेतकऱ्याचा बैल आहे. हिंगोलीतील दांडेगाव इथला हा शेतकरी तब्बल पाचशे किलोमीटरचा प्रवास करून आपल्या बैलासोबत सांगलीत आला होता. सकाळपासून त्याच्या बैलाकडं कोणीच डोकावलं सुद्धा नव्हतं, पण जेव्हा गरीबाच्या दावणीच्या बैलानं मैदान मारलं तेव्हा समस्त पंचक्रोशी टक लावून बघत होती. शर्यती दरम्यान बकासूर, मेहबूब आणि मथुर या बैलांची चर्चा होती, पण अखेर सर्जा आणि लखनने संपूर्ण मैदान काबीज केलं. एवढंच काय तर सर्जाने शर्यत जिंकल्यानंतर शर्यत प्रेमींनी खास विनंती केली की सर्जा काळ्या रंगाचा असल्यानं त्याला ब्लॅक फॉर्च्युनर द्यायची, अशी विनंती सुद्धा त्यांनी केली होती. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.